Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Ganpati म्हटलं की सजावट आली आणि सजावट म्हटलं की त्याला किती वेळ लागेल याचा काही नेम नाही. तर असेच कात्रज येथील राजेंद्र जाधव यांनी आपल्या घरामध्ये बारा बलुतेदार काय असतात असा देखावा या ठिकाणी त्यांनी सादर केलेला होता. हे असे वेगवेगळे देखावे ते दररोज करतात आणि यावर्षी सातशे ते आठशे लोकांनी आणि लहान मुलांनी देखावा पाहण्याचा आनंद घेतलाय. हांडेवाडी येथील सेजल हांडे या बारावीतील विद्यार्थ्यांनी गणपती बसण्याआधी तीन महिने एकट्यानं कष्ट करून हा देखावा बनवलाय. नऊ फूट बाय सहा फूट देखाव्यामध्ये श्रीराम मंदिराची संपूर्ण लाकडामध्ये प्रतिकृती साकारली आहे. सेजल हा वयाच्या सोळाव्या वर्षापासून देखावे करत आहे. गेले चार वर्ष त्याचा देखावा पाहण्यासाठी दरवर्षी हजारो नागरिक, भाविक भक्त या ठिकाणी गणरायाचे दर्शन घ्यायला येतात आणि देखावा पाहण्यासाठी येत असतात. तसेच गौरी गणपतीमध्ये रणजित जाधव आणि दीपाली जाधव या दाम्पत्याने जेजुरीगड कसा असतो याचा देखावा सादर केला होता. जाधव कुटुंबाकडे देखावा पाहण्यासाठी आणि हळदी कुंकवासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी असते. चला तर संध्या लाईव्हने घेतलेला हा रिपोर्ट पाहूया.
दरवर्षी आमच्याकडे आमचा जो मित्र परिवार आहे, आमचे नातेवाईक हे सगळ्यांना माहीत असल्यामुळं सगळे आपापल्या मित्रांना आणि मग नातेवाईकांना घेऊन दरवर्षी साधारण पाचशे ते सहाशे लोकं देखावा पाहायला येतात. आमचं गणपतीचं विसर्जन गौरीच्या विसर्जनाबरोबरच आहे, तरी पण आम्ही देखावा आम्हाला दहा दिवस ठेवावा लागतो गणपती विसर्जनानंतर आमचे. ही जी मूर्ती आम्ही गणेशाची ती आम्ही क कसब्यातनं आणतो. कसब्यामध्ये आमच्या एक मित्राचा व्यवसाय आहे, तर तिथून आम्ही या मूर्त्या आणतो दरवर्षी कसबा गणपती. आणि ही शाडूच्या मूर्त्या आहेत तिथं मिळतात आम्हाला, तर आम्ही शाडूची मूर्ती आम्ही स्थापना करतो शाडू मूर्ती.
ही शाडू.
माझं नाव सुजल सुनील हांडे. माझी आत्ता बारावी झाली आहे आणि मी हे मंदिर अशा प्रकारे तयार केले. असे डिझाईन बिझाईन नाही काढली कुठं, डोक्यामध्येच ठेवलं होतं की हे मंदिर बनवायचं आहे. आणि त्याच्या मग डोक्याला प्लावड आणि ते आणले, लाकूड आणले, त्याच्यावर माप माप घेतले सगळे आणि लावलं तयारीला. आणि हे मला जवळ तीन महिने लागले करायला आणि आत्ता हे पूर्ण झाले आहे.
साधारणतः खर्च किती?
साधारणतः खर्च किती तेवढं सांगू ना, साधारणतः खर्च त्याला तीस हजार आला आहे, कारण पूर्ण लाकडामध्ये काम आहे आणि बारीक डिटेलिंग पण केले आहे.
हा, जेवढं तेवढं.
पूर्ण राम मंदिर जसं तसं हा एक बनवलं आहे. जसं पुण्यात दगडूशेठला मागल्या वर्षी राम मंदिर बनवलं होतं, ते राम मंदिर मी बनवलं आहे. अयोध्याची थीम नाही तिकडली, दगडूशेठली पुण्यामधली थीम आहे ही.
मागील वर्षी साधारणतः जे दगडूशेठ गणपतीची जी थीम बनवली होती, त्या थीम पाहण्यासाठी किंवा ते मंदिर पाहण्यासाठी साधारणतः आपल्या भागातील किती लोक येऊन गेले त्याबद्दल थोडंसं सांग.
आपल्या भागातील जवळजवळ सगळ्या गावातले लोक आले होते. जवळजवळ दोन ते अडीच हजार लोक येऊन गेलेत बघून आणि खूप चांगले बोललेले की मंदिर खूप डिटेलिंग बिटेलिंग वर्क केलेलं आहे.
बरं. आणि यावर्षी आता हे जे राम मंदिर बनवलेलं आहे, काय राम मंदिर पाहण्यासाठी यावर्षी किती लोक आले दोन हजार चोवीसमध्ये?
ते पण आत्तापर्यंत ते हजार दीड हजार लोक आले असेल.
बरं, मग ह्याच्या लोक आल्यानंतर जे तुझ्या मनामध्ये चालतो विचार, तर तो काय असतो महत्त्वाचा?
काय नाही, इन्स्पिरेशन भेटते की अजून नवीन काहीतरी करा, लोकांना पाहण्याची इच्छा होती.
अच्छा,
आपण नवीन अजून नवीन ट्राय करतो मग असं.
असे जे उमदे कलाकार असतात, हे उपजत गुण त्यांच्यामध्ये जे आहेत, यांना खरंच खऱ्या अर्थानं टोनिंग देण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे आणि त्यांना त्या प्रकारचं शिक्षण देणं गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं भारतीय विद्यापीठ असेल, अभिनव कॉलेज असेल, या ठिकाणी अशा कला शिकवल्या जातात. अशा ठिकाणी जर या विद्यार्थ्यांनी जर तिथे ॲडमिशन घेतलं तर खऱ्या अर्थाने त्याला खूप मोठा प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी मिळेल आणि त्याच्या मनामध्ये किंवा डोक्यामध्ये जे थीम आहेत ते थीम ज्या कुणीच पाहिलेल्या नसतील अशा थीम त्याच्या डोक्यामधून त्या बाहेर येतील आणि असंच इन्स्पायर होऊन अनेक लोकांनी पाहिलेल्या त्याच्या कलाकृतींमधून तो इन्स्पायर होत असतो आणि त्याच्यामध्ये जे नाविन्यता येण्याचं काम जे आहे ते इन्स्पायरेशनमधून मिळत असतं. नक्कीच ह्या व्हिडिओ पहा आणि अशा विद्यार्थ्यांना नक्कीच भेट द्या.
Sandhya Live प्रतिनिधी सचिन झांबरे, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.